मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे नाशिक जिल्ह्यातील येवला शहरामध्ये. येवला हे शहर पैठणी साड्यांचं मोठं केंद्र आहे आणि या ठिकाणी पैठणी साडी घेण्यासाठी महाराष्ट्रभरातून अनेक जण येत असतात आणि विविध कारणाने या शहरामध्ये येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. तर येवल्यामध्ये आल्यानंतर अस्सल नॉनव्हेज जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण सध्या मनमाड रोडवरच्या हॉटेल बळीराजामध्ये आहोत.
माझं नाव प्रतीक कायस्थ. मी प्रॉपर येवल्याचाच. आमचं हॉटेल येवला इथे स्थित आहे, मनमाड रस्त्याला. आमच्या हॉटेलचं वेगळं पण असं आहे की आपण हे संपूर्ण जे जेवण आहे ते कंदुरी पद्धतीने आपण देतो, जेणेकरून आपण शिजवताना पण पूर्ण ते बकरू शिजवतो. त्याच्यात तुमची वजडी आली, मुंडी पाय आला, मटण आलं, सर्व प्रकारचे आपण त्याच्यात ते टाकतो, मग ते शिजवले जातं. यात तुम्ही बघू शकता, ही स्पेशल mutton thali आपल्या हॉटेलची, जी कस्टमर फेवरेट आहे. हिची किंमत 350 रुपये आहे. आता याच्यात येणारे म्हणजे आपण याच्यात भाजीमध्ये 6 पीस देतो, याच्यात एक मटण सुक्कं येतं, त्याच्यात 4 पीस देतो, एक वाटी सूप असते, अर्धा अंडा असतो, एक पापड असतो आणि भाकर, आणि त्यासोबतच गरमागरम नंतर इंद्रायणी राईस दिला जातो. आता याच्यात वैशिष्ट्य असं की याच्यात एकदा 350 रुपयाची थाळी घेतल्यावर रस्सा, राईस किंवा भाकर याच्यात कुठल्याही प्रकारचा आपण एक्स्ट्रा चार्ज घेत नाही, ती पूर्णपणे अनलिमिटेड असते. फक्त पीस भाजीमध्ये 6 आणि फ्रायचे 4 हे फक्त लिमिटेड असतात. बाकी रस्सा, राईस आणि भाकरीचे आपण कुठल्याही प्रकारचे पण एक्स्ट्रा चार्ज घेत नाही. आता याच्यात अजून एक आपल्याकडं मटन साधी थाळी आहे जी 250 रुपयाला असते. त्याच्यात भाजी, भात, रस्सा ही येतात. त्याच्यात पण 6 पीस येतात आणि भाकर, रस्सा आणि राईस अनलिमिटेड असतो. सेम असं चिकनचं आहे. चिकन स्पेशल थाळी आपली 300 रुपयाला आहे आणि रेग्युलर थाळी ही 200 रुपयाला आहे. त्याच्यात पण सेम स्कीम आहे, रस्सा, राईस, भाकर अनलिमिटेड आणि 6 पीस वन टाईम येतात.
तर बाजूला हे दोन प्रकारचे मसाले आपल्यासमोर दिसत आहेत. काय कारण आहे, म्हणजे कुठले मसाले आहेत आणि हे तुम्ही समोर का दाखवताय आपल्या दर्शकांसाठी?
हे मसाले दाखवण्याचं कारण आहे का हा आमचा रश्श्याचा मसाला आहे आणि हा आमचा फ्रायचा मसाला आहे. हे समोर ठेवण्याचं उद्दिष्ट असं की आम्हाला या व्यवसायात आता 3 वर्ष झालेले आहेत, आमचे ग्राहक पण भरपूर वाढलेले आहे आणि दिवसेंदिवस वाढत आहे. तर जसे जसे ग्राहक वाढत आहे त्यांची मागणी होऊ लागली आहे की हा मसाला तुम्ही आम्हाला द्या, आम्हाला द्या. म्हणून आम्ही त्या गोष्टीवर विचार करून ह्या मसाल्याचा व्यवसाय करण्याची सुरुवात केलेली आहे.
म्हणजे हे मसाले तुम्ही हॉटेल चालक किंवा ग्राहकांना देऊ शकता?
हो.
आणि या माध्यमातून अशा प्रकारचा स्वयंपाक तयार करू शकता.
हो, बरोबर.
मित्रांनो, हॉटेलमध्ये मेन जे सूत्र असतं ते म्हणजे हे मसाले असतात. मसाले जर चांगले असतील किंवा मसाल्याचा काही वेगळा दर्जा असेल ना, त्या ठिकाणचं जेवण अप्रतिम असतं. आणि हॉटेल बळीराजामध्ये जी गर्दी होते त्यामागचं कारण म्हणजे इथलं जेवण आणि हे जेवण ज्या पद्धतीने बनवलं जातं त्याच्या मागचा हा एक मुख्य भाग आहे मसाले. तर त्यांच्या माध्यमातून म्हणजे हॉटेल बळीराजाच्या माध्यमातून आता इतर शहरांमध्ये काही होतकरू तरुण असतील किंवा हॉटेल व्यावसायिक असतील त्यांना हे मसाले पुरवले जातात आणि त्या माध्यमातून ते स्वयंपाक बनवू शकतात आणि आपलं हॉटेल चालवू शकतात. विशेष म्हणजे बऱ्याच जणांना म्हणजे हॉटेल व्यवसायामध्ये मुख्य प्रश्न असतो तो कुकचा.
खूप बऱ्याचदा टिकत नाही किंवा बऱ्याच अडचणी असतात, त्यामुळे स्वयंपाकाची चव बदलते. परंतु हे जर मसाले तुम्ही वापरलेत किंवा या मसाल्यांची त्यांनी जी रेसिपी त्यांच्यामार्फत दिली जाते त्याचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही तुमच्या घरातला कुठलाही व्यक्ती स्वयंपाक बनवू शकतो. म्हणजे इथे कुकचीसुद्धा गरज भासत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा हॉटेल व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. तर मित्रांनो, बळीराजाचं जे वैशिष्ट्य आहे ही mutton thali आहे आणि या मटन थाळीला जे चांगलं रूप मिळालं आहे किंवा जी प्रसिद्धी मिळाली त्याच्यामागचं कारण म्हणजे मसाले. तर तुम्हीसुद्धा तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. मला सांगा, आज हॉटेल व्यवसायामध्ये तुम्ही अनेक वर्षांपासून काम करताय, तर काय मुख्य समस्या लोकांना भेडसावतात, हॉटेल मालकांना?
हॉटेल मालकांना मुख्य समस्या येणार म्हणजे सगळ्यात मेन प्रॉब्लेम जो असतो तो किचनचाच असतो. कारण कारागीर जो असतो, एक तर सध्याची परिस्थिती अशी आहे की त्यांना भेटणारा जे पगार आहे त्याचा जो आकडा आहे तो खूप जास्त वाढलेला आहे. हा साधारण असं समजा की छोट्या हॉटेलपासून मोठ्या हॉटेलला जर धरलं तर हा 20 ते 30 हजार रुपयापर्यंत हा प्रामुख्याने पगार असतो. आणि सर्वसाधारण एका 7 ते 8 टेबलांचा जो हॉटेल व्यवसायिक असतो त्याला हे शक्यतो जमत नाही. त्या उद्दिष्टाने आपल्याला सुरू करण्याचं कारण म्हणजे हे आहे, कारण ही अडचण आम्हाला सुरुवातीला आलेली आहे, पण त्या गोष्टीतून मार्ग काढून आम्ही आज त्याच्यात आलेलो आहे. आज साधारण समजा की आम्ही 4 पार्टनर आहोत, कधी कोणी अवेलेबल आहे, कधी कोणाच्या पर्सनल रिझनने तो कधी समजा हॉटेलला नसतो, तर एखादा कुठला पण व्यक्ती किचनमध्ये तो प्रकार करू शकतो.
सांभाळू शकतो.
त्याच्यात रश्श्याची कुठल्याही प्रकारची चव बदलणार नाही, त्याचा रंग बदलणार नाही, तर्री बदलणार नाही. जी चव तुम्हाला काल होती ती आज पण भेटेल आणि ती उद्या पण भेटेल. हे या मसाल्याचं उद्दिष्ट आहे. हे मसाले तुम्हाला जर मागवायचे असतील, आपल्यासमोर एक नंबर दिलेला असेल, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. किंवा मग त्या अधिकून सोपं म्हणजे तुम्ही जर प्रत्यक्षात जर हॉटेलला जर भेट दिली तर अधिक चांगलं, कारण त्याच्याने काय होईल का तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला पूर्ण मसाल्यांचे डेमो दिले जातील. याच्यात तुम्ही चिकन कसं बनवू शकता, मटन कसं बनवू शकता, किंवा मग सुक्के आयटम आहे जशी चिकन फ्राय, मटन फ्राय, वजडी फ्राय, बॉईल फ्राय, हे एकाच मसाल्यातून तुम्ही हे कसं बनवू शकता हे पूर्णपणे डेमो तुम्हाला दिले जातील.
तर मित्रांनो, समोरच्या नंबरला कॉल करा आणि इथे या. धन्यवाद.